डॉक्टर बारई मॅडम विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना पाहूया हा प्रसंग.
गुड मॉर्निंग बच्चो. <laughs> माझं नाव डॉक्टर प्रिया चेतन बारी आहे. मी तुम्हाला तुमचे जे चेंजेस आहेत बॉडीमध्ये का बरं येत आहेत आणि कसे येत आहेत ते सांगते, ठीक आहे. मला एक सांगा, आज कोणता दिवस आहे? हं? मंगळवार आहे की सोमवार आहे? आवाज नाही येत आहे मला. आणि तारीख किती? महिना आणि वर्ष पंचवीस आहे? खरंच? ठीक आहे. आता आपण काय जे आजचा टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात पहिले मला सांगा तुम्ही, जसं आता फिमेल्स आहे आणि मेल्स, महिला आणि पुरुष यामध्ये थोडाफार डिफरन्स आहे. हं? जसं आता फिमेल्स आहे, एक वेगळं आशय म्हणजे एक वेगळं ऑर्गन ते फिमेल्समध्ये असतात, म्हणून पाळी येते. तर तुमच्यामधनं किती मुलींना पाळी येत आहे?
हात वरती करा ना, लाजायची गरज नाहीये.
हात वरती करा. पाळी प्रत्येक महिन्यामध्ये रक्त जाणे, पिरियड्स,
हात वर करा ना, त्याच्यासाठी काय लाजायचं आहे?
फक्त हात वरती करा, मी काहीच विचारणार नाहीये तुम्हाला. किती किती मुलींना येत आहे?
इकडे समोर करायचं काही नाही ग तुम्हाला.
ज्यांना ज्यांना येते ना ते फक्त हात वरती करा, मी प्रश्न विचारणार नाहीये. मी फक्त माहिती देणार आहे की काय येते पिरियड्स, कशात येते, आले तर काय करायचे, फक्त हेच. कारण सगळ्यांना येते असं पॉसिबल नाही, कारण सगळ्यांची एज कमी असेल है ना. म्हणजे दहा वर्षापासून तेरा वर्ष, किती वर्षापर्यंत येते? अकरा ना? किती वर्षापर्यंत? म्हणजे दहा वर्षाचे किंवा त्याच्या खालचे कोण कोण आहे ते? दहा वर्ष, दहा वर्ष एज तुमची किती आहे? नऊ वर्ष कोणाची एज आहे इथे? दहा, अकरा,
दहा वर्षवाल्या पाचवीच्या मुली आहे ना तुम्ही, हात वरती करा ना.
अकरा. फक्त हात वरती करायचं आहे तुम्हाला, मी प्रश्न विचारणार नाही.
हा, बोला.
वरती फक्त एक हात वरती करा, मी काहीच विचारणार नाही तुम्हाला. हा, अकरा, बारा,
हाती वरती करायला खूप लागते का कष्ट?
छान छान. बारा, तेरा, अच्छा, तर हे जे तेरा वर्षाचे सगळ्यांना पाळी पिरियड्स आलेलेच नाही है ना? काही नाही आले. बघा, आपल्या फिमेल बॉडीमध्ये म्हणा, मुलींच्या बॉडीमध्ये म्हणा, एक ऑर्गन असते. तुम्ही हृदय ऐकलं असेल, लिव्हर ऐकलं असेल, अजून काय ऐकलं, स्टमक ऐकलं असेल, तसंच एक गर्भाशय म्हणून असते. हे ऐकलं नाही? हे फक्त फिमेल्समध्ये असते, हं? आपल्यांमध्ये, मेलमध्ये हे ऑर्गन नसते. तर त्यामुळे आपल्याला पाळी येते. आता हे ऑर्गन दिसते कसं आतमधनं? हे बघा, मी एक बनवून आणलेलं आहे. हे एक ऑर्गन असते फिमेल बॉडीमध्ये, हे प्रत्येकांमध्ये आहे. हं? प्रत्येक महिन्यामध्ये काय असते ना, पाळी म्हणजे काय, पिरियड्स म्हणजे काय ते सांगत आहे मी तुम्हाला, ठीक आहे. आता हे ऑर्गन कुठे असते, काही आयडिया आहे का तुम्हाला? हे इथे असते, या पोर्शनमध्ये, हं? या पोर्शनमध्ये प्रत्येक फिमेल्समध्ये असते. तर तुम्हाला ज्यांना पिरियड्स येतात त्यांना माहिती आहे, प्रत्येक महिन्यामध्ये तीन ते पाच दिवसामध्ये रक्त जाते. हे ऐकलं असेल किंवा आई वगैरे असं पाच दिवस किंवा तीन दिवस बाहेर बसलेली पाहिलं असेल, स्वयंपाक नाही करत, मग ते पूजे पण नाही करत, असं ऐक पाहिलं असेल तुम्ही पाच दिवस. का बरं? कधी विचारलं आईला? नाही विचारलं. कारण आपल्या सोसायटीमध्ये ना आपण हे सगळं म्हणजे इतकं फ्रीली विचारत नाही. हं? तर त्याबद्दल आज आपण माहिती देऊ. हे ऑर्गन असते, हे ओपन केलेलं आहे म्हणून असं दिसत आहे. जेव्हा आपण ओरिजिनली पाहू ना, तर इतकं छोटंसं असते, इतकं छोटंसं. याच याच गर्भाशयामध्ये बाळ पण वाढते, ठीक आहे. तर हे कुठे असते? तर या पोझिशनमध्ये असते इथे. हं? आणि प्रत्येक महिन्यामध्ये काय असतं ना, जे पिरियड्स म्हणत आहे किंवा पाळी म्हणत आहे किंवा मेन्स्ट्रुअल सायकल म्हणत आहे, ते कसं होते? प्रत्येक महिन्यामध्ये काय होते, इथे ना एक अंडाशय म्हणून असते, छोटंसं अंड फॉर्म होते तिथे. एक पाहिलं असेल ना तुम्ही, मुर्गीचं वगैरे एक पाहिलंय, तसंच प्रत्येक प्रत्येक फिमेलमध्ये असते. तर पहिले का पाळी नाही येत, दहा वर्षानंतर किंवा अकरा अकरा नंतर किंवा बारा नंतरच का होते? पहिले तर तुम्हाला नाही येत आहे ना पिरियड्स, किंवा बॉडीमध्ये काही चेंजेस नाही दिसत आहे. तर बारा वर्ष ते पंचेचाळीस किंवा पन्नास वर्षापर्यंत पाळी असते. किती वर्षापर्यंत? किती वर्षापासून? बारा. पण आता काय होत आहे ना, थोडंसं एज समोर आलेलं आहे. कोणाला दहा वर्षात होत आहे, जसं एक मुलीला झालं, तर हे नॉर्मल आहे. हे नॉर्मल आहे. कोणाला दहा वर्षात होते, कोणाला बाराला होते, कोणाला तेराला होते, कोणाला चौदाला होते.
हे नॉर्मल आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये काय होतं, जेव्हा ते वय क्रॉस होतो, म्हणजे दहा वर्ष बारा वर्ष, तर प्रत्येक महिन्यामध्ये काय होतं ना, इथे एक फॉर्म होते, अंडा फॉर्म होते. ते एक काय करते, इथे हँड्स असतात असे, जसं आपला हात आहे ना, आपल्याला काही पकडायचं आहे तर आपण कसं पकडतो, असं पकडतो ना, तसंच प्रत्येक वेळा प्रत्येक महिन्यामध्ये एक एक फॉर्म होते आणि तो एक असा पकडते इथे, हे आपलं इथे असते, ठीक आहे. तो एक असा जातो, इथे येतो आणि एक महिन्यानंतर ही जी वॉल दिसत आहे, जसं ही भिंत आहे तसंच इथे रक्ताची वॉल असते, रक्त, हं? तर त्या एक सोबत, त्या अंड्यासोबत ते रक्त खाली शेड ऑफ होते, खाली पडतं. हं? हे कमीत कमी तीन ते पाच वेळा पड तीन ते पाच दिवसात पडतं. आणि किती गेलं पाहिजे तर पन्नास ते ऐंशी एम एल, म्हणजे एक पाऊच भरते एवढं पाच दिवसात जातं. जर याच्या कमी गेलं तर काय, तर ते स्कॅन्टी मेन्सेस म्हणतात, ते पण व्यवस्थित नाही. आणि याच्यापेक्षा जास्त गेलं तर काय, ते पण चांगलं नाही, त्याला मेट्रोरेजिया म्हणतात. तर असं कधी झालं, रक्त खूपच कमी जात आहे किंवा खूप जास्त जात आहे, तरी आपल्या आईला इन्फॉर्म करायचं. हं? आणि जसं मी सांगितलं तीन ते पाच दिवस. आता पहिले कसं राहायचं, जसं आजी किंवा आईच्या काळामध्ये कसं राहायचं की हे पाच दिवस तुम्ही रेस्ट करा, है ना. आता काय वाटतंय आपल्याला, आपण टी व्हीमध्ये ॲड पाहतो, विस्परची ॲड पाहिली का तुम्ही? तिथे काय ती मुलगी काय करते, काय करते ती मुलगी, अशी जंप करते, हां, प्रत्येक स्पोर्ट्स खेळते ती. पण हे खूप चुकीचं आहे, हे खूप जास्त चुकीचं आहे. पहिलचे लोक आपल्याला सांगायचे की नाही रेस्ट करावं त्या दिवस, चार दिवस, तीन दिवस, पाच दिवस. आपण ऑर्थोडॉक्स म्हणून सोडून द्यायचं की हां हे जुनी पद्धत आहे, नाही आता नवीनचे नाही, आता नवीनचे आपण स्पोर्ट्स पण खेळू शकतो, सगळं खेळू शकतो. पण जर माझ्या हाताला चाकू लागलेला आहे, मी काय करणार, तीन दिवस तरी आराम करणार हाताने, की पुन्हा पुन्हा अजून चाकू लागला पाहिजे असं काम करणार, रेस्ट करणार का मी, या हाताला रेस्ट देणार ना. तसंच आपली बॉडी त्यावेळेस व्रणित राहते, व्रण झालेलं राहतं त्याला, तर त्याला रेस्ट खूप महत्त्वाचं असते. पहिले काय करायचे ना, तीन दिवस किंवा पाच दिवस त्या बाईला बाहेर बसवायचे, है ना, बाहेर बसवायचे आणि ती काहीच करायची नाही. आणि आता काय आपण विचार करतो, बाहेर बसलाय म्हणजे आता हे एज नाही आहे बाहेर बसायचं, पण का बसवायचं तिला? जर तिला असं म्हटलं की तू बाहेरच बस, तू कोणतंच काम नको करू, तर ते रेस्ट घेणार ॲटलिस्ट. आता तसं नाही होत, आता सगळं करतात, इवन पूजा पण करायला पाहतात, पण ते चुकीचं आहे. जर मी पाच दिवस कंटिन्युअस पूजा केली, माझ्या बॉडीमध्ये ना एक एनर्जी डेव्हलप होते पाच दिवस, पिरियड ज्या दिवशी असते एक हाय लेवलची एनर्जी पास होते, त्यावेळेस तर तुम्ही रेस्टच केलं पाहिजे ना पूजा करत. हां, जे लिमिटेड वर्क असते, जसं शाळेत यायचं आहे, शाळेत यायचं, एकदम लिमिटेड जेवण करायचं ते जेवण करू शकता तुम्ही. पण तुम्ही जर म्हटलं की मी जम्प करते किंवा अजून कुठेतरी जाते फिरायला, त्यावेळेस करायचं नाही, कारण बॉडीला व्रण झालेला आहे, रक्त निघत आहे तिथून, तर तुम्हाला त्याला रेस्ट द्यायचंच आहे. आता जर तुम्ही नाही केलं रेस्ट, त्यावेळेस तुम्ही स्पोर्ट्स खेळत आहे किंवा तुम्ही काही पण करत आहे त्यावेळेस, तर काय होणार बॉडीला? तुम्ही पी सी ओ डी नावाचं एक डिसीज ऐकलंय का?
नाही ऐकलं. एक खूप मोठी बिमारी आहे. आता दहा मधून आठ मुलींना पीसीओडी आहे. पहिले नाही राहायचं, कधीच आपण ऐकलं नाही की मम्मीच्या फ्रेंडला किंवा आईच्या फ्रेंडला कोणाला तरी पीसीओडी होतं, मग ते बाळ नाही राहिलं, कधीच नाही ऐकलं. आता प्रत्येक दहा दहा फिमेल्समध्ये दहा पाहिलं तर आठ मुलींना पीसीओडी असतं. पाळीच नाही येत. एकदा आली की सहा महिने येत नाही, नऊ महिने येत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की ठीक आहे ना, नाही आली तर चांगलंच आहे, मला त्रास नाही होणार. पण हे खूप चुकीचं आहे. जर पहिल्यांदा पाळी आली, पंधरा वर्षी आली, चौदा वर्षी आली, पहिल्यांदा पाळी आली, त्याच्यानंतर सेकंड पाळी आलीच पाहिजे. जर पाळी नाही आली तर मम्मीला सांगायला मम्मीला सांगायचं, आईला सांगायचं, ज्यांना पण जे जवळचे त्यांना सांगायचं की मला पाळी नाही आली आहे. आणि ते मग डॉक्टरकडे जायचं, जे जवळचे डॉक्टर आहे त्यांच्याकडे जायचं की मला पाळी नाही आली आहे किंवा खूप जास्त जात आहे किंवा खूपच कमी जात आहे. आणि पाळीच्या वेळेस ज्यांना पाळी येते ते हातवरती करा. त्याच्यासाठी पॅड वापरतो, टेम्पून वापरतो, कोणी कोणी मेन्स्ट्रुअल कप्स वापरतात. तुम्हाला पॅडबद्दल माहिती आहे का? सगळ्यांना माहिती आहे पॅड म्हणजे काय असतं? माहिती आहे? आता गव्हर्नमेंटची स्कीम पण आहे माहि म्हणत आहे मॅम की ते गव्हर्नमेंट सप्लाय करतात, स्टुडंटला देतात किंवा
सगळ्या पाचवीपासून मुलींना माहिती आहे तुम्हाला?
पॅड दिलेत ना स्कूलमध्ये, हां, तर त्या पॅडचं तिथे वापर करावं लागतं आपल्याला. ते रक्त सांडत आहे. जसं माझ्या हाताला कुठेतरी काही लागलं, मी काय करणार, बँडेज लावणार ना त्याला, की रक्त बाहेर नाही गेलं पाहिजे, थांबलं पाहिजे. आपल्याला थांबवायचं तर नाही आहे, पण ते रक्त कुठेतरी साचलं पाहिजे म्हणून कपडे खराब नाही झाले पाहिजे म्हणून आपण काय करतो, तो पॅड तिथे पॅन्टीला लावतो. कसं लावायचं मॅडमनी सांगितलं असेल तुम्हाला, वापरायचं कसं, ठीक आहे. आता ज्यांना पाळी आहे, पहिल्या दिवशी वापरलं तर किती तास वापरलं पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? कमीत कमी पाच ते सहा तास ते वापरलं पाहिजे, नंतर चेंज केलं पाहिजे. आता हे का बरं, दिवसभर लावलं तर काय, जर मी ठेवलं दिवसभर तर काय होणार, काही प्रॉब्लेम होईल का, काय होऊ शकते? जर जास्त वेळपर्यंत राहिलं ना तिथे इन्फेक्शन व्हायचे खूप चान्सेस राहते, कारण तो पॅड कसा ओला ओला असते ना, तर जेवढं तिथे ड्रायनेस राहिलं तितकं चांगलं असते. ओलं झालं तिथलं पीएच चेंज होऊन जाते, म्हणून ते पाच ते सहा तास तरी चेंज केलं पाहिजे. आणि ज्यांना ब्लिडिंग जास्त होत आहे ते कमीत कमी तीन ते चार तासामध्ये चेंज केलं पाहिजे. आता ते चेंज केलं, मी कुठेतरी फेकायचं का, काय करायचं मग, कसं मी पॅड घेतलं आणि डस्टबिनमध्ये टाकलं असं करायचं का? नाही. ते पॅड घेतल्यानंतर मला त्याला रॅप करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे, एक पेपर सोबत ठेवायचंच, त्याला रॅप केल्यानंतर त्याला गुंडाळायचं आहे आणि ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. जर मला असं वाटलं की मला डस्टबिनमध्ये टाकायचंच नाही, मी वॉशरूममध्ये टाकलं पाहिजे का?
टाकलं पाहिजे का? नाही, तिथे ते ब्लॉक होतो. आणि जर मी असंच फेकलं तिथे, तिथे काय होणार? जर्म्स तयार होणार, है ना? त्या जर्म्समुळे काय होणार? इन्फेक्शन होणार. आणि कोणाला होणार? आपण जे तिथे आहे आपल्यालाच होणार. म्हणून कधी पण पॅड चेंज केल्यानंतर काय केलं पाहिजे? त्याला पेपरनी गुंडाळलं पाहिजे. न्यूजपेपर वापरा, कोणताही पेपर वापरा, आणि त्याला प्रॉपर डस्टबिनमध्येच टाकायचं, बाथरूममध्ये टाकायचं नाही किंवा त्या सीटच्या आतमध्ये टाकायचं नाही. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे काय होते ना, त्यावेळेस जर तो हायजीन खूप मेंटेन करावं लागतं आपल्याला, स्वच्छता पिरियड्सच्या वेळेस, हं? बरोबर व्यवस्थितपणे आंघोळ करायची. फक्त आपल्याला काय करायचं, जास्त उडी मारायचं किंवा स्पोर्ट्स खूप खेळायचं ते करायचं नाही. हळ-, हलके हलके काम, हळूहळू काम हे तुम्ही करायचे. आणि मग तिथली जी जागा आहे ते प्रॉपर क्लीन करायची. आता मला सांगा, खूप इतक्या मुली आहे, इतक्या मुलींमध्ये ती जी जागा असते, सूची जागा, शीची जागा, तुम्ही साबणनी धुता का? साबण लावता का तिथे? साबण लावणं चुकीचं आहे की चांगलं आहे? हं? साबण कधी पण तिथे लावू नये, कारण तिथलं जे पीएच असते ना ते मेंटेन नाही राहत. आपण साबण लावली की तिथे ते पीएच बिघडून जाते. हं? म्हणून फक्त स्वच्छ पाण्याने आपल्याला वॉश करायचं आहे. आणि तुम्ही मूवी पाहत असेल की कोणाला तरी पाळी आहे, हां, मूवीमध्ये असं दाखवते आणि ती म्हणते मला मूड स्विंग होत आहे खूप, हं? मला काहीतरी करायची इच्छा होत आहे, रडायची इच्छा होत आहे, किंवा कुठेतरी जायची इच्छा होत आहे, काहीतरी खायची इच्छा होत आहे, जंक फूड खायची इच्छा होत आहे. तुम्हाला कधी असं झालं का की आज मी पाणीपुरीच खाऊन येते, किंवा डोसा खाते, इडली खाते, किंवा मी पिझ्झा खाते, असं वाटते का पाळीच्या वेळेस? तर पाळीच्या वेळेस जे आहार आहे ते ना सुपच्च, म्हणजे जे इझिली डायजेस्ट होते असा तुम्हाला आहार घ्यायचा आहे. पोळी, भाजी, भात वगैरे असं. तुम्ही म्हणाल की नाही मी आज पाणीपुरीच खाऊन येते, कारण तुमचे हॉर्मोनल चेंजेस होतात त्यावेळेस. जसं मॅमनी सांगितलं की एक इस्ट्रोजन लेवल आणि प्रोजेस्टेरॉन सिक्रेट होते, दोन प्रकारचे हॉर्मोन्स होतात आपल्या बॉडीमध्ये. जसं तुमची पाळी आली, जी मी म्हटलं ना अंडाशय जेव्हा फुटतं त्याच्यातून दोन हॉर्मोन सिक्रेट होतं, त्याचं नाव आहे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. तुमच्यामध्ये ते त्यावेळेस सेकंडरी हॉर्मोन डेव्हलप व्हायला लागतात. जे प्रायव्हेट पार्ट असते त्याला केस यायला लागतात, त्या हॉर्मोनमुळे केस यायला लागतात, ब्रेस्ट साईज वाढत जाते त्याच हॉर्मोनमुळे. आणि तुम्हाला वाटते की माझ्यासोबत का होत आहे असं, तर त्याच्याचमुळे होतं. ठीक आहे. आणि आता जेवण कसं करायचं त्यावेळेस? जंक फूड खाल्लं पाहिजे की नाही खाल्लं पाहिजे? हम्म? आपलं पोळी भाजी आणि जितकं इझी टू डायजेस्ट असते ना, जे इझिली पचून जाते, जसं आपण पोळी भाजी करतो बनवतो ते कसं ना सकाळ संध्याकाळ आपण खाऊ शकतो. तेच पिझ्झा वगैरे असं डायजेस्ट होईल का? त्यामध्ये मैदा असतो, तर ते खाल्लं नाही पाहिजे त्यावेळेस, तर नाहीच खाल्लं पाहिजे, इवन बाकी याच्यामध्ये पण नाही खाल्लं पाहिजे. ठीक आहे. अजून दुसरं टॉपिक जर आपण घेतलं तर मी जे आहे ते मी आयुर्वेदाचार्य आहे, म्हणजे आयुर्वेदची ट्रीटमेंट करते. आयुर्वेदनुसार माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती. डॉक्टर्स तीन चार प्रकारचे असतात. एक असतात ॲलोपॅथी, जे मॉडर्न मेडिसिन देतात, एक असतात आयुर्वेदवाले, एक असतात होमिओपॅथीवाले. जे मी आहे ते आयुर्वेद. हां, तुम्ही जुनं ऐकलं असेल की चूर्ण वगैरे देतात, ऐकलंय? ते मी डॉक्टर. पण प्रत्येक चूर्ण कडू असते असं नसते, ठीक आहे. तर आमच्या ह्याच्यामध्ये काय असते, एक प्रकृती परीक्षण, नाडी परीक्षण म्हणून असते. प्रत्येक बाळ वेगळं वेगळं असते. एक बाळ जर एक वेळा अभ्यास करत असेल त्याला एकच वेळा लर्न राहणार, आणि एक बाळ जर एक वेळा लर्न केलं त्याच्यानंतर त्याला लर्न नाही राहत. हं? हे प्रत्येकांची प्रकृती असते. पण कधी कधी काय होते, घरचे किंवा टीचर किंवा कोणी पण ते आम्हाला कम्पेअर करायला लागतात की ते तर बरोबर अभ्यास करत आहे, तू का नाही करत आहे. तर असं तीन प्रकारची प्रकृती असतात. आता इथे पण जे बसलेत ना, जे कफवाली प्रकृती आहे ते एकदम शांत बसलेले आहे, आणि जे वातवाली प्रकृती आहे ते इकडून इकडे, इकडून इकडे, इकडून इकडे असं होत आहे. ती कफ, ती वातवाली प्रकृती. बकरी पाहिली असेल तुम्ही, पाहिली? त्याला मी बांधून ठेवलं तर ते राहणार का एका जागेवरती? तसंच प्रकृती असते वाताची, ती एका जागेवर थांबतच नाही.